नमस्कार. चला आज ऐकूया महाराष्ट्रातली एक अशी गोष्ट, एक अशी दंतकथा जिथे देवीचा आशीर्वाद काहीतरी मागून नाही तर उलट शांत राहिल्याने मिळतो. हो, ही कहाणी आहे एक अशा देवीची जिची सगळी ताकद शब्दांमध्ये नाही तर तिच्या मौनामध्ये आहे. जरा विचार करा, एक अशी देवी जिचा आशीर्वाद हवा असेल तर काही मागायचं नाहीये, फक्त आणि फक्त शांत राहायचंय. कमाल आहे ना? हीच तर ओळख आहे त्या देवीची आणि तिच्या त्या अजब कृपेची. आणि हीच गोष्ट आज आपण पाहणार आहोत.
तर मग सुरुवात करूया कथेच्या पहिल्या भागापासून. ओळख करून घेऊया या मौनाच्या देवीची. एक अशी देवी जिची शक्ती गोंधळातून नाही तर शांततेतून आणि आत्मचिंतनातून समोर येते.
गोष्ट आहे खूप वर्षांपूर्वीची. महाराष्ट्रातलं एक गाव. कल्पना करा, हे गाव तब्बल 12 वर्षे, एक दोन नाही तर पूर्ण 12 वर्षे दुःखाच्या छायेत होतं. दुष्काळ, रोगराई आणि सगळ्यात वाईट म्हणजे आपापसातला हिंसाचार, या सगळ्यांनी गाव पार पिचून निघालं होतं.
आता साहजिकच या संकटातून बाहेर पडण्यासाठी गावकऱ्यांनी काहीतरी करायलाच हवं होतं. पण त्यांनी जे उपाय केले ना, त्यामुळे शांतता तर दूरच राहिली, उलट संकटाचा आवाज, तो कोलाहल आणखीनच वाढला.
म्हणजे बघा, परिस्थिती किती वाईट झाली होती. एकीकडे दुष्काळामुळे अन्नपाण्याची टंचाई, दुसरीकडे साथीचे रोग पसरले होते आणि त्यात भर म्हणून लोक एकमेकांचीच जीव घ्यायला उठले होते. असं वाटत होतं की हा समाज आता पूर्णपणे संपून जाणार.
आणि यावर उपाय म्हणून लोकांनी काय केलं असेल? तर देवाकडे अजून मोठ्या आवाजात प्रार्थना सुरू केल्या. आरडाओरड, दिवसरात्र मंदिरांमध्ये घंटानाद, मोठमोठे यज्ञ आणि बळी. पण या सगळ्या गोंधळात त्यांना हे कळलंच नाही की ज्याची खरी गरज होती ती शांतता, तीच कुठेतरी हरवून गेली होती.
आणि मग एके रात्री गावाबाहेरील जंगलात एक अद्भुत गोष्ट घडली. एक दैवी शक्ती प्रकट झाली. पण तिचं काही रूप नव्हतं, कोणतीही मूर्ती नव्हती. तिथे होता फक्त एक जळता दिवा आणि त्यातून निघणारा एक लालसर प्रकाश. जे जाणकार होते त्या ऋषीमुनींनी लगेच ओळखलं की हे दुसरं तिसरं काही नसून महाशक्तीचं एक उग्र आणि मौन रूप आहे.
देवी प्रकट झाल्यावर ती फक्त एकच वाक्य बोलली, पण ते एक वाक्य गावकऱ्यांच्या चुकीवर अगदी अचूक बोट ठेवणारं होतं. ती म्हणाली, तुम्ही माझी आठवण तर काढलीये, पण माझं ऐकलं मात्र नाहीये.
आणि मग देवीने त्यांच्यासमोर एक अशी अट ठेवली जी कदाचित त्यांच्या त्या 12 वर्षांच्या दुःखापेक्षाही जास्त कठीण होती. अट होती 12 वर्षांच्या मौन व्रताची.
तिनं अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं, जर माझी कृपा हवी असेल तर पुढची 12 वर्ष संपूर्ण गावाने एकही शब्द न बोलता मौन व्रत पाळायचं. विचार करा, ही किती कठोर आज्ञा असेल, नाही का?
या व्रताचे नियमही अगदी स्पष्ट होते. पहिला नियम, मंदिरात कोणतीही घंटा वाजणार नाही. दुसरा, भजन, कीर्तन किंवा घोषणाबाजी काहीही चालणार नाही. तिसरं म्हणजे पूजा करायची पण मंत्रांशिवाय, फक्त एक दिवा लावायचा आणि डोळे मिटून ध्यान करायचं, बस. आणि इथून सुरू झाला तो खडतर प्रवास, 12 वर्षांचा.
पण हा प्रवास गावाचा नव्हता, तर गावकऱ्यांच्या आतला होता, त्यांच्या अंतर्मनाचा होता.
सुरुवातीची काही वर्ष, म्हणजे साधारण 3 वर्ष, खूपच कठीण गेली. लोकांना न बोलता राहणं अक्षरशः असह्य झालं होतं. राग, चिडचिड वाढली होती. पण मग हळूहळू बदल दिसायला लागले. सातवं वर्ष उजाडलं तोपर्यंत गावातल्या चोऱ्या थांबल्या होत्या, भांडणतंटे कमी झाले होते. आणि मग आला तो 12व्या वर्षाचा शेवटचा दिवस, ज्या दिवशी अख्खं गाव एका वेगळ्याच ऊर्जेने मंदिरात एकत्र जमलं होतं.
खरं तर हे जे मौन व्रत होतं ना, त्याची सगळ्यात मोठी शिक्षा काय होती माहितीये? ती होती स्वतःचा सामना करणं. कारण बोलण्याचा आणि गोंधळाचा आधारच निघून गेल्यावर लोकांना स्वतःच्या चुका दिसायला लागल्या, स्वतःच्या आत डोकावून बघावं लागलं. त्यांना त्यांच्या विवेकाचा आवाज पहिल्यांदाच स्पष्ट ऐकू येऊ लागला.
चला, आता येऊया कथेच्या त्या सर्वात महत्त्वाच्या क्षणाकडे. व्रताच्या त्या शेवटच्या दिवशी असं नेमकं काय घडलं की ज्यामुळे त्या गावकऱ्यांचं आयुष्य कायमचं बदलून गेलं?
कल्पना करा, 12व्या वर्षाचा तो अंतिम दिवस, मंदिरात एकदम कमालीची शांतता. तिथे आवाज होता तो फक्त लोकांच्या श्वासांचा आणि त्यांच्या मनातल्या मूक प्रार्थनेचा. सगळं वातावरण कसं शुद्ध आणि भक्तिमय झालं होतं.
आणि त्याच क्षणी त्या गावकऱ्यांना बोध झाला. बघा, त्यांना बाहेरून कोणी शिक्षा दिली नाही, तर त्यांना स्वतःच्या आतूनच स्वतःच्या चुकांची, पापांची आणि काय खरं काय खोटं याची एक खोल जाणीव झाली. हा एक प्रकारचा सामूहिक आध्यात्मिक साक्षात्कारच होता.
यातला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. शिक्षा म्हणजे काय, तर बाहेरून दिलेला दंड, ज्याची भीती वाटते. पण बोध, बोध आतून येतो, तो आपल्याला सत्याची जाणीव करून देतो. तर त्या गावकऱ्यांना शिक्षा नाही, त्यांना बोध मिळाला होता.
आणि तेव्हा देवीचा तो अंतिम संदेश आला. आवाज नाही, पण जणू प्रत्येकाच्या मनात तो घुमला. ज्या गोष्टी शब्दांनी सुधारता येत नाहीत, त्यांना शांततेनेच बरं करावं लागतं. आणि एवढं सांगून ती दैवी शक्ती अदृश्य झाली.
पण थांबा, ही गोष्ट इथेच संपत नाही. ही फक्त एक जुनी दंतकथा नाहीये. ह्या मौनाचे, या शांततेचे पडसाद आजही आपल्याला महाराष्ट्राच्या अनेक परंपरांमध्ये दिसतात.
तुम्हाला माहितीये का, आजही महाराष्ट्रात अशी काही देवळं आहेत जिथे कधीच घंटा वाजवली जात नाही. एवढंच नाही, काही ठिकाणी तर नवरात्रीसारख्या मोठ्या सणात सुद्धा शांतपणे पूजा केली जाते. कारण लोकांचा हा विश्वास आहे की गोंगाट करून केलेली प्रार्थना नाही, तर शांत आणि खऱ्या मनाने केलेली प्रार्थनाच देवीपर्यंत सगळ्यात आधी पोचते.
म्हणजे या संपूर्ण कथेचं सार काय आहे, तर ते एकाच वाक्यात आहे. प्रत्येक समस्येवरचं उत्तर शब्दांमध्येच असेल असं नाही. कधीकधी आपली सगळ्यात मोठी ताकद ही शांतता असते. आणि जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. आजच्या या धावपळीच्या, गोंधळाच्या जगात अशी कोणती समस्या असेल आपल्या आयुष्यातली, ज्याचं उत्तर कदाचित शब्दांमध्ये नाही, तर शांततेत, मौनात दडलेलं असेल? नक्की विचार करा.